मी आता राखी सिलेक्ट करायला आली आहे आणि इथे खूप छान छान व्हरायटीज आहेत. Ira, तुला बेबीला पण बांधावी लागेल राखी. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर रक्षाबंधन परवा आलंय आणि आम्ही वेळेवर जागे झालोय. आता कुरिअर करायच्या राख्या अं, माझ्या चुलत भावांना राख्या चॉईस केल्या आणि आता कुरिअर करतोय.
ऐनवेळी पाठवत नाही श्रद्धा? हम्म?
दरवर्षी तसंच होतं.
दरवर्षी असतं. माहिती असतं ना पाठवायचं आहे, पण ऐनवेळी लेटच होतं.
Hello, good morning. तर उद्या रक्षाबंधन आहे आणि आता सुधू येतोय. अं, तो सकाळीच निघाला, आता पोहोचेल तो अर्ध्या तासात. आणि स्वीटी दिदीन ते आज सायंकाळी नाही तर उद्या सकाळी येणार आहे. तर अं, तेच आता मी मिठाई तयार करायला घेते. इन्स्टंट बनवणार आहे, इन्स्टंट मिठाई, आणि तेही तुम्हाला दाखवते. हॅलो, सुधू पण आला, तरी माझं शूट नाही झालं अजून.
मी आले आता चालू होईल.
हम्म,
लाईन लागेल बरं.
लाईन लागेल बरोबर.
कॅमेरा पकडायला पाहिजे ना कोणतरी.
<laughs> तर मी आता मिठाई तयार करायला घेते आणि इकडे मी कॅमेरा पण लावला आहे शॉर्ट व्हिडिओसाठी. मेमरी संपण्यापूर्वी लवकर मी स्टार्ट करते. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे, ते गरम करायचं आहे. कप मोठा आहे माझा ॲक्च्युली, अर्धी वाटी दूध घ्यायचं आपल्याला आणि ते गरम करायचं आहे. त्याच्याच निम्म्या प्रमाणात आपल्याला पिठी साखर घालायची आहे. त्यानंतर यात आपल्याला एक वाटी मिल्क पावडर टाकायचं आहे. तर आपल्याला हे घट्ट होईस्तोवर मिक्स करत राहायचं आहे आणि याचे जे लम्प्स आहेत ते मोडून घ्यायचे. हे मिश्रण घट्ट झाल्यावर आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर यात मी टाकणार आहे वेलची पूड. गॅस टर्न ऑफ करायचा आणि हे बाजूला मी थंड होण्यासाठी ठेवून देते. ते घट्ट पण होईल थंड झाल्यावर. हे मिश्रण थंड झालं आहे, आता मी ताटात शिफ्ट करते आणि त्याला मळून घेते. आपला मिठाईचा डो तयार झाला आहे. आता मी छोटे छोटे पेढे वळून घेणार आहे याचे. हे पेढे मी नंतर वळते, आता व्हिडिओसाठी एवढे पेढे वळले आहेत आणि खूप टेस्टी झाले. मी टेस्ट करून बघितलं, वा, अगदी दुकानाच्या पेढ्यांसारखे. हे असं आपण डेकोरेट करून घेणार आहोत. तर ही मिठाई मी ह्या बॉक्समध्ये ठेवते, जो चॉकलेट बॉक्स म्हणून पण आपण यूज करू शकतो. आणि आता मला ते गिफ्ट हॅम्परमध्ये हा बॉक्स ठेवायचा आहे. मी आता ही मिठाई इकडे शिफ्ट करते. तर सुधूला रिटर्न गिफ्ट म्हणून मी हे एक गिफ्ट हॅम्पर पॅक करते. तर त्यासाठी पॅकिंग मटेरियल माझ्याकडे होतंच, जे त्यांच्या एंगेजमेंटचं होतं. फक्त या बास्केट आणल्या गावातनं, काहीतरी अडीचशेला एक बास्केट आहे I think, अडीचशे तीनशे, आता जरा महाग झालं आहे. ग्रूमिंग प्रोडक्ट्स आहे ते ठेवायचे मला इथे अरेंज करायचे, मिठाई अरेंज करायची आहे आणि राखी वगैरे असं छान छोटंसं गिफ्ट हॅम्पर रेडी करते, तर तेही तुम्हाला दाखवते. ज्याच्यासाठी गिफ्ट हॅम्पर बनवते त्यालाच कॅमेरा पकडायला लावला इकडे, कारण तो कॅमेरासारखा टिल्ट होतोय. आणि इकडे मी ब्लॉगसाठी इकडे करते शूट.
सो मला इकडे शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा आहे ह्या टेबलवर आणि याला रिंकल्स आहेत म्हणून थोडी अशी इस्त्री करावी लागते आणि इथे पॉईंट पण नाही आहे, तिकडनं गरम करून आणावी लागते आणि इकडे इस्त्री करावी लागते. तर हे असं असतं, एखादा व्हिडिओ करायचा असेल तर त्यामागे व्हिडिओ छोटासा दिसतो पण मेहनत बरीच असते, कारण गेले दोन तासापासून मी सारखं शूट करते आणि मनासारखं नाही झालं का ते पुन्हा शूट करावं लागतं. टेबल कवर नाही आहे, ही बेडशीट आहे, सिंगल बेडशीट जी ॲज अ टेबल cover me use करते. हॅलो, तर आता वाजले चार आणि मी एक वाजेपासून व्हिडिओ बनवत होती आणि आता एडिटिंग केली आणि आता पोस्ट करते. आणि Ira पण आली आहे, ती तिच्या हाऊसमध्ये खेळते. Ira, say hi to everyone.
Hi.
Hello. तर आज इराच्या स्कूलमध्ये पण रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं आणि हां उद्या रक्षाबंधन आहे, पण आजच केलं कारण उद्या सुट्टी आहे ना रक्षाबंधनची, त्यानंतर संडे.
पण उद्या
आमचा सुधू मामा झोपला. Ira म्हणते सुधू मामा किती झोपतो, <laughs> कारण तो दमला आहे ना प्रवास करून. आपल्याकडे कोण येते माहिती आहे का?
बेबी
<laughs> बेबी तर येणारच आहे, पण आपल्याकडे आतू अनु येणार आहे उद्या.
केव्हा
म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. आतूचं जरा चाललंय कारण ते पुण्याला जातात, त्यांच्या पण नणंद तिकडे असतात पुण्याला, तर ते तिकडे जातात. तर मग ते म्हटले की थोडी पॉसिबिलिटीज आहे, थोडं नाही आहेत, त्यामुळे मग त्यांचं थोडं हो नाही आहे. कारण छान वाटतं जेव्हा सगळे येतात सणावाराला, तर घर भरलेलं वाटतं, मस्त वाटतं. होप सो ते यावेत. हॅलो, तर आता आम्ही आलो आहे शॉपिंगसाठी. तर सु सुधू म्हटला तुला काहीतरी घे माझ्याकडनं, ड्रेस नाही तर साडी. तर मग तेच बघू, आज सुधूचा खिसा खाली करते मी. काय रे सुधू?
तर ना क्रेडिट कार्ड तुझ्याकडे.
<laughs> मग
थांब ना.
केव्हा थांब
थांब ना.
अनु आणि आतूसाठी कपडे घ्यायचे, ते पण घेऊ आता सर.
साईज माहिती का तुला?
हा मग काय, तुमच्या दोघी बहिणींची सेम साईज आहे ना?
सारखी साईज आहे हा मग.
तसं आतूची आतूची आणि माझी पण सेम आहे.
आतूची काकी आम्ही बहिणी सारखंच आमचे सेम कपडेच असतात.
हम्म हम्म.
बाप.
हो,
हॅपी रक्षाबंधन.
गाडा आहे का?
Thank you. बेबीला करते ती, बेबीला. हॅपी रक्षाबंधन सुधू तुला.
तुला ना ना.
त्याकडे कॅमेरा करून बोलते का?
<laughs> नाही, सुधूला म्हटली ना.
याला बोल.
तर माझ्या व्ह्युअर्सना पण सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग दोन तीन दिवस उशिरा येणार आहे, पण तरी तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. माझे बंधू भगिनी जे हे चॅनल बघतात.
त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज रक्षाबंधन आहे, ते औचित्य साधून आम्ही आज चहा घ्यायला बसलोय सुधू आणि मी. म्हटलं चला भाऊ बहिणीची चहाची पार्टी स्टार्ट करूया. <laughs> पारस नाही, कारण पारस आता सेंटरला जाणार आहे, तर ते जेवून जाणार आहे. तर रक्षाबंधन आहे तरी माझा अवतार खूप खराब आहे. इवन मी हेअर वॉश पण नाही केला, हेअर कलर पण नाही केला, खूप ग्रे हेअर झाले. पण ठीक आहे, आता झालं, आता ॲक्सेप्ट केले.
होय, म्हातारी झालीस.
हां, म्हातारी झाले. मला तर असं वाटतं ते बेबी म्हणायला आल्यावर ही मम्मा एक आजी आहे. <laughs> मी चहा घेत नव्हती बऱ्याच दिवसापासून, जशी प्रेग्नन्सी राहिली चहा जातच नव्हता. आणि आता तीन चार दिवसापासून सलग चहा घेणं चाललं आहे, पण आता हळूहळू पुन्हा बंद करेन मी आणि दूध दूध घेईन.
स्वतःला सांगतेस.
स्वतःला समजवते आणि व्ह्युअर्सला पण सांगते, नाही तर ते म्हणते ताई प्रेग्नन्सीमध्ये चहा नको घेऊ. ॲक्च्युली मी इराच्या वेळेला पूर्ण नऊ महिने चहा घेतला होता. हॅलो, तर आता वाजले सायंकाळचे सहा आणि आम्ही दरवर्षी रक्षाबंधन सायंकाळी सेलिब्रेट करतो, कारण पारसही सायंकाळीच येतात, सुधू पण आलेलाच आहे, तर आम्ही सायंकाळीच करतो जनरली, म्हणजे रिलॅक्स सगळं सेलिब्रेट होतं. आणि महेंद्र दादा आणि त्यांची फॅमिली पण असते दरवर्षी, तेही येणार आहेत, कारण त्यांनी मला बहीण मानलं आहे, तर मग ते असतात रक्षाबंधनच्या दिवशी सायंकाळी. सुधूचा फ्रेंड आहे आणि त्याच्या मम्मा आहेत, त्या मावशी त्या, तर त्या पण आहेत आलेले नाशिकला, तर त्यांनाही बोलवलं आहे. थोडं आहे आता पसारा आवरती आहे, कारण प्रचंड पसारा झालेला. इराने पण ते तिचं डी आय वाय वगैरे करत होती, तर तिचं क्राफ्टचं सामान आणि ते सगळं पडलेलं. आणि भांडी पण बरीच जमा झाली, मावशी धुवून गेल्या, पण आता पुन्हा मला घासून धुवायचे आहेत, कारण रात्री सगळे येतात तर भांडी लागणार आहेत. तर हे किचन आहे आणि किचनला लागून आपला ड्राय एरिया होता. तर ड्राय एरियात मी असं ओटा बनवून घेतलेला आहे युटिलिटी एरियामध्ये, तर सोपं पडतं, इथेच दगड ठेवला, इथेच कपडे पण धुता येतात आणि भांडी वगैरे धुवायला सोपं जातं. आणि इथे सतत ओलं असायचं, हे दगडामुळे थोडंसं मार्क झालं आहे. आणि आता सध्या पसारा आहे, आवरते मी, हे कपडे पण धुवायचे आहेत. आणि भांडी घासता घासता माझ्या लक्षात आलं, अरे की व्लॉग करायचं राहिलं आहे. म्हटलं चला हे तुम्हाला दाखवून देऊ. तर हे असं नवीन केलं आणि खूप सोयीस्कर आहे युटिलिटी एरियामध्ये, कारण बसून गोष्टी होत नाही आणि आता तर प्रेग्नन्सीत शक्य नाही, म्हणून मग मी इकडे दगड पण ठेवला आहे. आणि हे करण्यासाठी साधारण बारा हजार खर्च आला, पण वर्थ आहे, कारण मला सारखं इकडे जावं लागायचं युटिलिटी एरियामध्ये आणि तिथे हवा नाही येत म्हणून ते ओलंच असायचं, आणि आता ड्राय असतं, त्यामुळे मग काही काळजी करण्यासारखं नाही.
करायची तरी ते द्यायचे.
मग कसे दिले तू? जर असे हात केले होते कसे घेतले मग?
हात दुखायला लागले तर घेऊन घेतले.
मग तू ओपन केले. <laughs> हो का? डबा सांगायचं ना मला पैसे नको आजी, तुमचे आशीर्वाद असू देत फक्त.
म्हणजे
आजी तुमचे आशीर्वाद.
आणि काकांकडे तर काकांना सांगितलं, लगेच घेऊन टाकले तुझं.
चला आता याचे काय करायचे, डॅडाकडे द्यायचे की पिगी बँक मध्ये टाकायचे?
पिगी मॅन.
हा, मग डॅडाकडे द्यायचे, डॅडा पिगी बँक मध्ये टाकायचे.
ते जे थ्री थ्री ते बघ शेविंग ते.
नाही, ते फक्त ट्वेंटी ट्वेंटीच आहे. माहिती का?
गुंतत अशा मोडते ती. हा.
<laughs>
तू
Ira काल सगळे विचारत होते तुला ड्रेस घ्यायचा का तरी.
मंजुलिका आम्ही
ओ थांबणार आहे, मी बोलते.
ती ती करत होती.
हां, काल इराला सगळे विचारत होते ड्रेस घ्यायचा का, ती म्हटली नाही माझ्याकडे भरपूर कपडे, मला ड्रेस नको.
हां.
मग ती आता पिगी बँकमध्ये पैसे टाकणार. हो नाही कॅश द्या, कॅश द्यायची का?
त्याशा कॅश द्या असं म्हणते का?
हा.
झाली तयारी?
हो झाली. आता सगळ्याची वाट बघ. विचार बॅकड्रॉप वगैरे करायचा पण नको म्हटलं, उगीच दगदग नाही करायची आता म्हणून, कारण घरातले आवरायचं बरंच होतं.
हम्म. दिवसभर दगदग केली त्याचं काय?
हा तेच, त्यामुळे मग नाही केली. पापा मेरे राखी के बंधन को निभाना. तू मामा म्हण.
ऐ,
टोपी
लिपस्टिक उमटवा.
टोपी का
लाईट
सुटी
कुठल्या तरी थोडस तणाव
टाईट बनव जास्त छान आहे दोघं मांजरींचे. चला.
हा?
काही नाही.
सकाळ झालं कॅमेरा घेऊन.
<laughs>
क्लोजअप घ्या बाबा.
थांब, फोटो काढतो. <laughs> थोडं अवकाळ्या थांब ना, का करू दे ना.
मी काय म्हणते, एका एकाने करा.
अगे थांब ना, का तू पण सध्या डिस्ट्रीब्युटर सगळ्या हिशोबा हिशोबाचं काम करते यार. हं? झाला की लगेच पैसे देऊन देते.
बांधते का रे?
नंतर कन्फ्युजन नको, खूप प्रॉब्लेम होतो. जरा पोळ्यापर्यंत राहू द्या.
मग
नाही राहू दे ते तुमची.
झुंबा राखी
कैसे गुलाब
राहू दे राहू दे म्हणते सगळ्यांना करते ते. मला सगळ्यात जास्त मला वाढलेले असं वाटते.
काही वाढू का तुम्हाला? आता तो दोन जीवांचा भेट.
हा.
आणि आज रक्षाबंधन शुभ शुभमुहूर्तावर थांब एक मिनिट. इरा दाखव ना, काय काय आणलं, काय गिफ्ट आहे?
नाही, परत नाही.
अं, पडतोय बाबा. आकार दाखव, इकडे दाखव ना.
माझं पडणार नाही.
हे बघ इकडे कर.
अरे बापरे, अय, येऊन तर गेला तो ऑलरेडी, बाहेर तर आलाय तो. डेंटिस्टचे दात काढायला आले बघ, काय पाहिजे अजून?
थोडं दूर नाही तर प्राची देईच्या भाजीत पडून जाईल तो.
<laughs>
हिच्या हिच्या पोटात गेला होता दात ब्रश करताना.
सकाळी निघाला बघा
गेला गेला तर तो कुठे गेला त्याला माहिती.
मी काय म्हणतो, ए तू
शी मध्ये गेला असेल.
आम्ही जेवण करतो नाही Ira.
आणि रा पहिला दात इकडे ई.
तिथं खारट खारट होईल बघ, जीभ लावतो.
आता वाजले रात्रीचे बारा आणि सगळे पाहुणे पण गेले, सगळं आवरून झालं. आता बसलो निवांत. म्हटलं चला सुधूने दिलेली जी गिफ्ट आहे साडी ती तुम्हाला दाखवू आणि त्यालाही खूप आवडली, मलाही आवडली. हे बघा, खूप सुंदर आहे. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि तुमचा भरभरून प्रतिसाद येतोय, अं, छान कमेंट्स येत आहेत. पुन्हा आपलं अं, जे आपण प्रेग्नन्सी रिव्हील केलं त्यानंतरही बऱ्याच जणांचे खूप छान छान मेसेज आले कॉंग्रॅच्युलेशन्सचे आणि बरेच शुभेच्छा आणि बरेच बराच वर्षाव झाला शुभेच्छांचा.
रिप्लाय करून करून थकून गेलो मी.
हो. <laughs> तर मी पण करते, आम्ही दोघे मिळून रिप्लाय करतोय पण ते होत नाहीये कम्प्लीट, पण वाचतोय, सगळ्यांचे कमेंट्स वाचतोय.
म्हणजे अजून बाकी रिप्लाय करायचे बरेच. हम्म.
तर thank you so much, धन्यवाद खरंच. आणि ते कमेंट्स वाचून मला खरंच वाटतं की मी खूप ब्लेस्ड फील करते स्वतःला.
खरंच असं पार्ट ऑफ फॅमिली वाटतं एकदम असं.
हो, आणि सगळ्यांना आनंद झाला न्यूज ऐकून. छान, thank you so much. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्ही पण काळजी घ्या तब्येतीची आणि खुश राहा, हसत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye, take care.